कर्नाटकमधील बिबट्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओत बिबट्या दुचाकीस्वारावर हल्ला करताना दिस दिसून आल्याचे आ, दिसते. त्यामध्ये तो गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. तर हा व्हिडिओ कर्नाटकमधील म्हैसूर म्हैसूरमधील असल्याचं समोर आलं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच प्रचंड व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक बिबट्या गावात शिरल्याचं दिसत आहे. तो अनेक नागरिकावर हल्ला करत असून रस्त्याने जात असलेल्या दुचाकीस्वारावर हल्ला करत आहे. तर त्यानंतर त्याला वाचवण्यासाठी धावलेल्या व्यक्तीवरही बिबट्याने हल्ला केलेला आहे. अशा वेळी खबरदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे. असाच व्हिडिओ जो आहे कर्नाटकमध्ये व्हायरल झाला होता आणि सोशल मीडियावर येताच तो आणखी व्हायरल झाला. तर बिबट्याचे असे अनेक प्रकारचे व्हिडिओ समोर येतात, तर त्यातील हा एक व्हिडिओ आहे.